सांगली माधवनगर रोड तात्यासाहेब मळा येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व नामसंकीर्तन सोहळ्याचा आज समारोप समारंभ उत्साहात संपन्न झाला आहे. आज हरिभक्त मुकुंद काका जाटदेवळेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याचा समारोप समारंभ संपन्न झाला. आज टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य दिंडी काढण्यात आली होती. आज महाप्रसादाने आयोजित करण्यात आले होते. सतरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी अखेर हा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
सांगितलं. अशा प्रकारचं हे सांगितलं आणि यांनाच भगवंतानं काला दिला, दुसऱ्या कोणालाही दिला नाही. इंद्र, चंद्र, महेंद्र हे सगळे आकाशात उभे राहिले. कोणी जळात मासे झालेत, कोणी काही झालेत, कोणी पुण्य खूप खूप केले, पुण्याचे डोंगरचे डोंगर केले, पण काल्याचा अधिकारी यातला एकही नाही. हे गोपाळ काल्याचे अधिकारी आहेत आणि त्यांच्या भाकरी तो मागून घेतो आहे. आपण थोडंसं पाहूया. विठ्ठल विठ्ठल.
आचार्य जुगलकिशोर महाराज यांनी भागवत कथा आपल्या खास शैलीत सांगून सर्वांना मंत्रमुग्ध केल्याची माहिती संयोजक मनोहर सारडा यांनी दिली. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते.
कीर्तनाची आज सांगता झाली. यामध्ये जवळजवळ संपूर्ण समाजाची सगळ्यांनी उपस्थिती होती आणि काल्याच्या कीर्तनाकरता हरिभक्त पारायण आदरणीय मुकुंद काका जाट देवळेकर हे आले होते. त्यांच्या अत्यंत मधुरवाणीतून या इथं सगळ्यांना त्यांनी या कार्याचं कीर्तन केलं आणि त्यानंतर जवळजवळ चार ते पाच हजार लोकांच्या संख्येनं एक जवळ एक किलोमीटर ते दीड किलोमीटर लांबीची इथं दिंडी निघाली. दिंडी निघाल्यानंतर व्यंकटेश मंदिरच्या दारात पुन्हा देवाजवळ प्रार्थना करून त्या दिंडीचं तिथं एकदा पूजन केलं आणि त्यानंतर दिंडी पूर्वत आपल्या समारंभस्थळी आली आणि इथं आल्यानंतर बरंच खेळ वगैरे झाले, कीर्तन झाले.